नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी भरली वांगी करणार आहे आणि यामध्ये आपण हिरवं वाटण करणार आहोत आणि या वाटणाने खूप छान अगदी भाजी होते. या अगोदरसुद्धा मी तुम्हाला भरली वांगीची रेसिपी दाखवलेली आहे, पण त्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी ही सगळी तयारी करून घेतली. तर इथे कोथिंबीर, आलं घेतलं आहे, कढीपत्त्याची पानं घेतले तिथे दहा बारा, इथे दहा ते अकरा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा वाटी इथे मी खोबरं घेतलं आहे सुकं आणि हे शेंगदाण्याचं कूट मी अगोदरच करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सगळं ना बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये नंतर मग आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. तर आता बघा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला आधी मी कोथिंबीर घातले आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. कढीपत्ता त्या निमित्ताने कसं आपल्या पोटामध्ये जातो, नाहीतर आपण कसं बाजूला म्हणजे काढतो खाताना वगैरे जर आपण फोडणीत घातलेला असेल तर. तर आता बघा, यामध्ये मी कढीपत्ता घातला, लसूण आलं घातलं आणि आता हे सुकं खोबरं आहे ना ते घातलेलं आहे. आणि आता हे छान मी बारीक वाटून घेतलं आहे. एकदम पेस्ट नाही करायची या वाटणाची, हे बघा थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे आपण शेंगदाण्याचं कूट पण कसं जाडसरच आहे ना, म्हणून मग हे वाटणसुद्धा आपण जाडसर करायचं. आता यामध्ये तुम्हाला तिखट नसेल ना घालायचं तर तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण मी इथे हे फक्त हिरवं वाटण करून घेतलं आहे आणि यामध्ये मी तिखट वापरलं आहे. तर आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं, त्यामध्ये मीठ घातलं आहे चवीनुसार आणि हे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, इथे गोडा मसाला मी दोन चमचे घातलेला आहे, इथे बघू शकता. त्यानंतर धणे जिरे पावडर एक चमचा घातले आणि इथे कांदा लसूणचा ह्या मसाला आहे, तिखट आहे त्याच्यामुळे मी माझ्या म्हणजे चवीनुसार घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. तर आता इथे बघा, ही वांगीसुद्धा मी असं चिरा देऊन पाण्यामध्ये ठेवलेत, काळी पडू नयेत म्हणून. आता आपण ही वांगी आहे ती या मसाल्यामध्ये भरून घेऊया. तर आता बघा, हे हातानेच हा मसाला कसा एकजीव करून घ्यायचा आहे, कारण चमच्याने वगैरे तो एकजीव व्यवस्थित होत नाही. मसाले वगैरे व्यवस्थित आपल्याला हे मीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता मी हे एकजीव करून घेतलं बघा आणि त्यानंतर हे असं आपलं वांगं जे आहे ना त्यामध्ये हा मसाला एकदम घट्ट असा भरून घ्यायचा. हे बघा, या प्रकारे ते बघू शकता. यामध्ये तुम्हाला जर हवं ना तुम्ही थोडीशी चिंच आणि चिंचेचं पाणी किंवा गूळ घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी फोडणीसाठी टॅमॅटो घातलेला आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये चिंच वगैरे वापरलेली नाही आहे. तर आता इथे बघा, हे व्यवस्थित मी या वांग्यांमध्ये सगळा मसाला भरून घेणार आहे. हे बघा, एकदम घट्ट असं भरून घ्यायचा आणि कुकरला मी हे फोडणी देणार आहे वांग्याच्या भाजीची. तर आपण हे कसं टिफिनला वगैरे वांगी भरली वांगी वगैरे नेऊ शकतो. तर आता बघा, हे व्यवस्थित भरून घेतलं. या प्रकारे मी आता दुसरी वांगी जी आहेत ना तीसुद्धा भरून घेते. हे बघा, तर आता आपली वांगी सगळी भरून झालेली आहेत आणि थोडासा मसाला पण उरलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर ना दीड चमचा तेल घातलेला आहे आणि या भाजीला कसं थोडंसं तेल जास्त लागतं. त्यानंतर पाव चमचा इथे मोहरी, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग घातला आहे. त्यानंतर एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो आपल्याला हलका सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला हवं तर तुम्ही हे सगळं जे कांदा टॅमॅटो वगैरे आहे ना ते जे आपण मसाला तयार केला ना त्यामध्ये सुद्धा घालू शकता तुम्ही, पण अशा प्रकारे पण भाजी खूप छान होते, ट्राय करा तुम्ही एकदा. तर आता बघा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला मी. आता यामध्ये मी टॅमॅटो पण एक आहे तो परतून घेतला आहे, चांगला एकजीव होऊन घ्यायचा. हे बघा, शांग म्हणजे चांगला शिजला पाहिजे तो. त्यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे जे वाटण उरलं होतं ना ते घातलं, ते सुद्धा या कांदा आणि टॅमॅटोसोबत चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे पाव चमचा हळद आणि एक चमचा तिखट. आणि त्यानंतर आपल्याला ही भरली वांगी आहेत ना भरून घेतलेली मसाला, ही यामध्ये घालायची आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि ना ही वांगी खूप छान अगदी टेस्टी होतात, तुम्ही एकदा ट्राय करा बघा. हे बघा, आणि आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण करतो ना त्यामध्ये सुद्धा ही वांगी छान होतात. तर आता बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं ना ते भांडं मी धुवून थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्यानंतर एक ग्लास मी इथे हे बघा पाणी घातलेलं आहे. म्हणजे सगळं आपलं पाणी आहे ना ते मी एक ग्लासभर घातलेलं आहे या वांग्यासाठी. तुम्हाला जशी सुकी पातळ भाजी हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. तर आता हलक्या हाताने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून ना ह्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करायच्या. तर मी इथे तीन शिट्ट्या करणार आहे कारण मला वांगे थोडं जास्त शिजलेलं खूप आवडतं त्याच्यामुळे. तर आता बघा ही वांगी आपली छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण ना एका बाउलमध्ये काढून घेऊया ही वांगी. तर इथे बघू शकता तुम्ही छान आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, आणि मी इथे तीन शिट्ट्या केलेल्या आहेत त्याच्यामुळे छान वांगी शिजली आहेत. तुम्हाला जर जास्त एकदम शिजलेली नको तर तुम्ही दोन शिट्ट्या पण करू शकता. तर आता आपण ही वांग्याची भाजी बघा तयार केलेली आहे, खूप छान होते, टेस्टी होते अगदी. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, तर आता आपली ही रेडी झालेली आहे भरली वांगी आणि खूप छान लागते भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट.